आज आपण इथे ना मस्त चविष्ट चटकदार अशी वाटली डाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पारंपरिक रेसिपी आहे, पूर्वापार चालत आलेली आहे. जेव्हा जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन असतं तेव्हा ही वाटली डाळ नक्कीच बनते. त्याचबरोबर गौरायांसाठी सुद्धा वाटली डाळ बनवली जाते आणि अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून रेडी होते. नमस्कार, krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर वाटली डाळ बनवण्यासाठी ना इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली होती आणि ही डाळ आहे ना दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून भरपूर पाण्यामध्ये अशी रात्रभर भिजत घातलेली आहे. तुम्हाला जर रात्रभर भिजत घालायची नसेल तर साधारणतः एक तीन ते चार तास आहे ना स्वच्छ धुवून घ्या ती आणि गरम पाण्यात भिजत घाला. तीन ते चार तास काफी होतात, पण मी रात्रभर घातलेली आहे ही डाळ भिजत. रात्रभर घातल्यामुळे काय होतं बघा, डाळ अशी हाताने तोडून सहज तुटली जाते, इतकी छान ती भिजली जाते. आता आहे ना या हरभरा डाळीतलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही हरभरा डाळ ना मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर हरभरा डाळ वाटताना ना आपण यात पाणी अजिबात वापरणार नाही, म्हणजे बिना पाण्याचा वापर करता आपल्याला ही डाळ आहे ना छान वाटून घ्यायची आहे. खूप बारीक नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. आता इथे ना मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर माझ्याकडे ज्या ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या खूप स्पायसी आहेत, सो त्यासाठी मी इथे चारच हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अजून पाच सहा मिरच्या घातल्या तरी काही हरकत नाही. सोबतच इथं मी हळद आणि मीठ घालून आहे ना छान बारीक वाटून घेणार. तर पल्स मोडवरती आपल्याला थोडंसं हे वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक दोन वेळा फिरवल्यानंतर चमच्याने ना हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजला ना इथं मी जिरं ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा ना पल्स मोडवरती छान ही डाळ वाटून घेणार आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर हे पहा, इथे ना डाळ छान वाटून झालेली आहे. खूप जास्त बारीक नाही वाटायची, थोडीशी ही भरड राहिली तरी काही हरकत नाही. आणि अजिबात पाण्याचा कसलाही वापर न करताना ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे. आता आहे ना ही डाळ आहे ना आपण याची फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी आहे ना मी इथे कढई आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झालेली आहे आणि आता यात आहे ना मी साधारणतः तीन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तर वाटली डाळ बनवण्यासाठी ना तेलाचं प्रमाण मात्र जास्त लागतं. तर आता हे तेल आहे ना आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर ना यात मी मोहरी ॲड करणार आहे आणि मोहरी ना चांगली तडतडून द्यायची. मोहरी ॲड केल्यानंतर जिरं ॲड करायचं आहे. जिरं ही छान तडतडलं गेलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी इथं आठ ते दहा मी कढीपत्त्याची पानं ॲड करणार आहे आणि ही कढीपत्त्याची पाने ना छान कुरकुरीत या तेलात तळली गेली पाहिजे. आता कढीपत्ता चांगला तळल्यानंतर ना यात ही जी वाटलेली डाळ आहे ना ती आपण ॲड करणार आहोत. तर या स्टेजला आपण एवढंच घालणार आहोत. आणि ना कधीही जिरे मोहरी जर चांगली तडतडली गेली ना तर याचा अर्थ फोडणी छान बसते आणि फोडणी जर चांगली बनली असेल ना तर तुमचा पदार्थ अतिशय सुंदर बनतो. त्यामुळे फोडणीकडे लक्ष द्या, फोडणी छान बसली पाहिजे, खमंग अशी फोडणी झाली पाहिजे. येस, आता ही डाळ ॲड केल्यानंतर ना एक दोन तीन मिनटं आपण ही डाळ यात छान परतून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे तुम्हाला ही डाळ थोडीशी चिकट वाटत असेल, पण जसं जसं ही डाळ शिजत जाते ना तसं ती छान हलकी फुलकी अशी मोकळी सुटसुटीत होते.
त्याच्यामुळे ना एक दोन तीन मिनटं आपण हे छान परतून घेणार आहोत. ही फोडणी यात छान मिक्स झाली पाहिजे. आता या स्टेजला आहे ना इथे मी एक दहा मिनटं ही डाळ अशी झाकून ठेवून देणार आहे. तर इथे मी अशी झाकून ठेवून ही डाळ शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर फास्ट करायची असेल तर ही डाळ आहे ना आधी कुकरला छान शिजवून घ्या, हाताने मोकळी करा आणि नंतर अशी फोडणी द्या, ती पण छान लागते. पण ही अगदी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे, त्याच्यामुळे मी याच पद्धतीने डाळ बनवते. आता आहे ना डाळ छान हलवल्यानंतर आहे ना याच्यात मी दोन ते तीन वेळा थोडंसं पाणी यात घालणार आहे. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे की त्यामुळे काय होतं, ही डाळ ना ओलसर राहते, अशी कोरडी नाही बनत आणि खाल्ल्यानंतर ना घशात अशी दाटल्यासारखी नाही होत. त्यामुळे आपण इथं दोन तीन वेळा अगदी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे आणि पुन्हा एकदा आहे ना मिक्स छान हलवून हे दहा मिनिटं डाळ झाकून ठेवलेली आहे. तर दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता की छान ही डाळ आहे ना अशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर साधारणतः एक दोन ते तीन वेळा आपण ही पद्धत करणार आहोत. तर दोन ते तीन वेळा दहा दहा मिनिटं आपण झाकून ठेवून ही डाळ आहे ना छान शिजवून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला दोन वेळाच दाखवलेलं आहे कारण लिमिट लिमिटेशन्स आहेत, टाईम कमी आहे, सो त्यामुळे मी इथं दोन वेळाच ही प्रोसिजर दाखवलेली आहे. तुम्ही शक्यतो जमलं तर अजून एकदा दहा मिनिटं झाकून ठेवा आणि छान ही डाळ आहे ना सुटसुटीत होऊ दे. तर इथे तुम्ही बघू शकता की डाळ आहे ना छान मोकळी सुटसुटीत झालेली आहे. छान एकसारखी हलवल्यानंतर आहे ना इथे सगळ्यात शेवटी मी साखर ॲड केलेली आहे. तर ही डाळ आहे ना थोडीशी आंबट, गोड आणि तिखट अशा चवीची असते, त्यामुळे आपण इथे साखर ॲड करतो. तुम्हाला नसेल आवडत तर साखर स्किप करू शकता, पण साखर घातल्यामुळे ना चव छान लागते. आणि सगळ्यात शेवटी ना इथे मी अर्ध लिंबाचा रस ॲड करणार आहे आणि ना छान हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर ही वाटली डाळ बनवताना ना आपल्याला एकसारखं सतत हलवत राहायचं आहे आणि सगळी प्रोसेस ना अगदी मंद गॅसवरती करायची. आणि तुम्ही इथे बघू शकता छान आहे ना अशी मोकळी सुटसुटीत अशी ही वाटली डाळ झालेली आहे. आता आहे ना या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथं मी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. ओल्या नारळाचा चव घातल्यामुळे वाटल्या डाळीची चव अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर ती थोडीशी ओलसर राहायला सुद्धा मदत होते, म्हणून आपण सगळ्यात शेवटी इथं ओल्या नारळाचा चव ॲड केलेला आहे. या स्टेजला मी गॅस पूर्ण बंद केलेला आहे. कढई आपली गरम आहे, गरम असतानाच हे ओल्या नारळाचा चव आहे ना छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि एखाद मिनिटभर आहे ना पुन्हा एकदा आपण छान परतून घेणार आहोत. येस, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता झटपट अशी ही वाटली डाळ झालेली आहे. ती मी आहे ना सर्व्हिंग बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे आणि शक्यतो आहे ना वरून आहे ना थोडंसं इथे मी ओल्या नारळाचा चव ॲड केलेला आहे गार्निशिंगसाठी आणि यात ओल्या नारळाचा चव अप्रतिम लागतो. तर शक्यतो आहे ना ही वाटली डाळ आहे ना जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन असतं ना त्यावेळेस ही वाटली डाळ बनवली जाते.
किंवा गौरयांसाठी सुद्धा काही भागात ही वाटली डाळ बनवली जाते. अगदी पारंपरिक रेसिपी आहे आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. आरामशीर दोन ते तीन दिवस ही वाटली डाळ टिकते आणि मला स्पेशली ही वाटली डाळ खूप आवडते कारण ती छान लागते आणि अशीही तुम्ही नाश्त्याला सुद्धा ही वाटली डाळ खाऊ शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.